हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? तुमच्या सगळ्यांचं वृषालीज आर्ट अँड व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत. आज मी व्लॉग चालू करते. आत्ता वाजले तर साधारण पाच वाजत आलेत. वीराला आत्ता तिच्या बाबांकडे सोडले आणि आता माझी वेळ आहे. बाकीची सगळी कामं आवरायची बाकी आहेत. कपडे वाळत टाकायचे आहेत, भांडी घासायची आहेत, आणलेली भाजी व्यवस्थित करून ठेवायची. ही सगळी कामं आता मला तुमच्याबरोबर करायची. तेव्हा हळूहळू मी ती कामं करीनच, तुम्ही माझ्याबरोबर राहा आणि मग आपण हळूहळू काही काही गोष्टींवर बोलत जाऊया. तर इथे भांडी घासून सगळं आवरल्यानंतर कपडे वाळत टाकून झालेत आणि वाळलेले कपडे हे आता घडी घालून ठेवायचे चाललेत. खुणाखुणाला अशी कामं पटकन करून टाकली की बरं वाटतं, की नंतर कामं रेंगाळली की ती रेंगाळतातच. त्यामुळे वाळलेले कपडे पटकन घडी घालून ठेवणं हे माझ्यासाठी सोपं असतं, कारण मी ते करायला प्रेफर करते. तुम्ही काय करता ते सांगा. पावसाळ्यात कपडे व्यवस्थित वाळावेत, त्यांना कुबट वास येऊ नये यासाठी तुम्ही काय करता ते मला सांगा. म्हणजे मला त्याप्रमाणे माझ्या रुटीनमध्ये किंवा मी जसे कपडे वाळत घालते किंवा धुवायला टाकते त्याच्यामध्ये बदल करता येईल. त्यामुळे तुमचं सजेशन्स मला नक्की द्या आणि त्याचबरोबर तुम्ही काय करता ते सुद्धा सांगा. आणि आता मशीनला जर तुम्ही कपडे लावत असाल तर आणखीन काही वेगळं जे फंक्शन वापरता का? जसं मी माझ्या मशीनमध्ये मान्सून मोडला कपडे लावते, ज्यामुळे ते जरासे ड्राय होऊन जातात आणि एकदा वाळ धु धुवून झाल्यानंतर परत एकदा ड्रायला लावते, कारण आमच्याकडची हवा गार असते, त्यामुळं कपडे लवकर वाळत नाहीत, गार पडलेले असतात असे, त्याच्यामुळे मी परत ड्रायरला लावते. तुम्ही काय करता ते मला नक्की सांगा. आई जे काम करते ते आपल्या मुलगीला किंवा मुलाला करायचंच असतं ना. इथे मजा बघा, हॉलमध्ये आणि किचनमध्ये मिळून methi कुठपर्यंत पसरली आहे. ती यायच्यात निवडायची म्हणून भरभर निवडत होते, पण शेवटी ती आलीच. तर मी इथे किचनमध्ये बसले होते आणि किचनमधली भाजीची देठं विराने इथे थोडी तिथे थोडी असं टाकत चांगली हॉलपर्यंत नेऊन टाकली होती.
हे असा आकार बाहेर केलेला.
भांडी घासण्याबरोबरचं एक मोठं काम म्हणजे घासलेली भांडी परत जागेवर नेऊन ठेवायची आणि सगळी परडी रिकामी करायची. तर आता मी भांडी घासलेली आहे ती जागेवर लावतीये, तोपर्यंत भांड्यातनं पाणी गळलंय आणि इकडे स्टँड पण हललाय. चला तुमच्याशी बोलत बोलत किंवा नंतर बोलीन, भांडी लावून घेते. हाय दूध तापवायचा कुकर. ॲक्च्युली ना इथे एका साईडला शिट्टी असते, तर ती शिट्टी आता निघालेली आहे आणि इथले हँडल पण असतात धरायला असे, ते पण गेलेले आहेत. आम्ही दूध ह्याच्यातच तापवतो. ह्याच्या आत पाणी घालायचं, इथून इथून जरासं पाणी घातलं की ते दूध जसं जसं तापेल तसं पाणी बाहेर पडतं, त्यामुळे दूध उतू जायची भीती नसते मला. मी ह्याच्यात दूध तापत ठेवते बारीक गॅस करून आणि कपडे वगैरे वाळत टाकून येते. असा कुकर तुमच्याकडे आहे का ते मला नक्की सांगा.
काय ते भांडी लावून झालेली आहेत. माझं काय होतं, भांडी नंतर लावूया नंतर लावूया नंतर लावूया असं म्हणत म्हणत ना नंतर इतका कंटाळा येतो की घास भांडी घासायच्या टायमिंगला मग ती लावली जातात. त्यामुळे आज म्हटलं की कंटाळा करायचा नाही, लगेच भांडी लावून घेऊया आपण. त्यामुळे भांडी लावून घेतलेत आणि आता कुकर लावून घेईन एकीकडे आणि एकीकडे methi chi bhaji चिरून घेईन. आज शुक्रवार, अर्थातच आमचा बाजार आणि त्यामुळे आणली आहे methi chi bhaji. तर आज मी रेसिपी शूट करण्याचा नक्की प्रयत्न करीन. आज एकच रेसिपी होईल ही, त्यामुळे मी म्हटलं काल त्याप्रमाणे की मी एक एखादी रेसिपी एखादी kavita असं करायच्या प्रयत्नात आहे. तर बघू सक्सेस होतंय कितपत, कसं होतंय ते. आणि बाकीची कामंसुद्धा चालूच आहेत, तेव्हा माझ्याबरोबर कायम राहा. आणि methi चिरून घेतली आहे, मिरची, कांदा, इथे तुरीची डाळ भिजत घातली आहे, लसूण घेतली आहे ती ठेचून घ्यायची आहे आणि इथे जरासं खोबरं. तर इथे कढई तापत ठेवलेली आहे आणि आता आपण बाकीच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे आणि चांगलं तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा घातलेला आहे. तेल तापले का नाही ते बघून घेतलं आहे, त्याच्यानंतर कांदा घातला आहे. कांदा घातल्यानंतर तो चांगला परतून घेतला आहे, चांगला भाजून घेतला आहे तो. पाहिजे तर तुम्ही एक वाफसुद्धा काढू शकता. कांदा टाकल्यानंतर परतल्यानंतर थोड्या वेळाने त्याच्यामध्ये मिरची घातली आहे, म्हणजे त्याचा तिखटपणा जो आहे जरासा मिरचीचा तो त्यामध्ये उतरावा. आणि मिरची घालून चांगलं मिक्स करून घेतलं, भाजू दिलं आहे, ते ढवळून घेतलं आहे. आणि मग त्यानंतर जरासं झाकण ठेवलं आहे.
तर इथे मी सगळं घालून झाल्यानंतर चांगलं मिक्स करून झाल्यानंतर भाजून घेतल्या घा घेण्यासाठी झाकण ठेवून एक वाफ काढली होती, त्यामुळे ते जरा आणि चांगलं शिजून झालेलं आहे.
झाकण ठेवून झाल्यानंतर लसूण जी ठेचून घेतली होती ती यामध्ये मेथीच्या भाजीमध्ये घातली आणि मग त्यानंतर तुरीची डाळ जी आपण भिजत ठेवली होती ती एकदा धुवून घेतली आणि मग ती याच्यामध्ये ठेवली. आपण कांदा नीट जर भाजून घेतला तर भाजी खरंच खूप चांगली लागते. वाफ काढून झाल्यानंतर परत एकदा छानपैकी परतून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये घातली methi. Methi आपल्याला चिरून धुवून चिरून निवडून दिसताना खूप दिसते, भरपूर दिसते, पण जशी जशी आपण ती परतत जातो परतत जातो परतत जातो तशी तशी ती आकसून येते, आळून येते, कमी होत जाते ती. शि दिसताना दिसते भरपूर पण शिजून होते त्याची एवढीशीच भाजी कमी होते. त्यामुळे त्या अंदाजाने आपण नंतर ह्याच्यात मीठ घालतो methi परतून झाल्यानंतर. कारण जर समजा आपण methi आधी घातली भरपूर आहे आणि आपल्याला वाटलं की खूप methi आहे ही दिसती अशी खूप methi आणि मीठ आपण जरा जास्ती घालूया असं म्हणून जर आपण घातलं तर मात्र आपला तोंडमारेपणा होऊ शकतो, आपण तोंडावर पडू शकतो. त्यामुळे ती methi आधी चांगली परतून घ्यायची, ती आळू आळून जाते, आटून जाते, हळूहळू शिजून ती कमी कमी होत जाते आणि मग तेव्हा त्याच्यामध्ये आपण मीठ, जरासं सा जराशी साखर, कारण methi चवीला कडू असते त्यामुळे जराशी साखर, जरासं शेंगदाण्याचं कूट घालायचं किंवा मग खोबरं घातलं म्हणजे नारळ घातला तरी चालतो, पण शेंगदाण्याचं कूटसुद्धा जरासं ह्याच्यामध्ये चांगलं लागतं. तर मीठ साखर घालून झाल्यानंतर परतायचं आणि या भाजीमध्ये ना आपल्याला जास्त पाणी घालायची गरज लागत नाही. पाण्याचा एक हपका मारायचा, एक शिप शिंतोडे जरासे उडवायचे पाण्याचे, कारण मीठ आणि साखरेमुळे पाणी सुटतं त्याला. हे बघा, मी ते जरासाच हपका मारलेला आहे पाण्याचा आणि झाकण ठेवून त्याच्यावर ताटात पाणी ठेवून ते वाफेवर शिजू द्यायचे. अशा पद्धतीनं भाजी केली तर खरंच चांगली लागते. मी अशाच पद्धतीनं करते. एक पाच मिनटं साधारण लागतात भाजी व्हायला आणि भाजी झाल्यानंतर अशी वाफ आल्यानंतर आपण परत भाजी ढवळून घ्यायची आहे, परत मिक्स करून घ्यायची आहे आणि जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे ते सुद्धा इथलं आटून जायचं, परतून घ्यायची भाजी आणि अशा रीतीनं आपली methi chi bhaji तयार होते. हवं तर तुम्ही अजून एक वाफ काढू शकता, म्हणजे जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे ते सुद्धा निघून जातं.
अगं आजोबा ते.
तर इथे मी परत वाफ काढायला ठेवलेली आहे परत आणि याच्यानंतर आपली भाजी ही तयार झालेली आहे.
आजोबा आले.
बघा भाजी कशी दिसतीये, डाळ घातल्यामुळे ती पिवळसर मस्त अशी दिसते, त्यामुळं भाजी आपली चांगली लागते चवीला. कुणाकुणाला methi chi bhaji आवडते ते सांगा. मला स्वतःला अशी methi chi bhaji आवडत नाही. मी पातळ मेथीची जी भाजी करतात ना, गरगटं म्हणतात त्याला, त्या पद्धतीची मला अशी methi chi bhaji आवडते आणि अर्थात पराठे आवडतात. तुम्ही कशा प्रकारे methi खाता ते मला नक्की सांगा. तर इथे भाजी तयार झालेली आहे आणि त्याच्याबरोबर गरम गरम भाकरी, खोबरं घालायचं राहिलं, खोबरं घालून घेतलंय शेवटी सगळ्यात आणि चांगलं ढव मिक्स करून ते खोबरं सगळीकडे लावून घेतलेलं आहे, ढवळून घेतलेलं आहे भाजी आणि अशा रीतीने भाजी तयार झाली आहे. मी मेथीच्या भाजीबरोबर भाकरी खायला प्रेफर करते, म्हणजे मी करते आणि तुम्ही काय करता ते मला सांगा. तर मी म्हटल्याप्रमाणे आज मी मी स्वतः लिहिलेली म्हणजे माझीच एक kavita आहे, ती मी तुमच्यासमोर वाचून दाखवते, बघा ती कशी वाटते. तर एका आईचं द्वंद्व तिच्याच मनाशी. आपल्या पिल्लाला घरात ठेवून मारावी का उडी बाहेर? लागेल का मन? राहील का ती? रमवून घेईल का ती दुसऱ्या वातावरणाशी? काय करायचं, कसं करायचं या विचारातच अडकले मन. हुरहुर लागते मनात एक वेगळीच. आपल्या स्वप्नांची किंमत मोजण्यासाठी लांब करावे का त्या निरागस जीवाला, की समजावून सांगावे तिला की आईला आईची एक वेगळी ओळख बनवायची? काय करावं? थांबावं का अजून थोडा वेळ? पण पण असंही म्हणतात ना की वेळ कुणासाठी थांबत नाही आणि एकदा गेलेली संधी परत कधी येत नाही.
ही मीच लिहिलेली kavita आहे. ही kavita लिहिण्यामागचा उद्देश किंवा मला ही kavita का सुचली, तर तसं बघायला गेलं तर घरात मी, वीरा, वीराचे बाबा आणि आमचे पप्पा म्हणजे माझे सासरे, आम्ही चौघंजण असतो. नणंद आहे ती जॉबसाठी बाहेर आहे, त्यामुळे ती इथे राहत नाही. आणि असं असताना घरात जवळ कोण नसताना मी जॉब करणं हे कितपत योग्य आहे किंवा कितपत अयोग्य आहे. त्याचबरोबर पाळणाघर जे म्हणतात किंवा डे केअर, डे केअर असं वास्तविक आजऱ्यात इथे आमच्या गावात नाही आहे, पण एकट्या काकू आहेत त्या सांभाळतात लहान मुलांना असं कळलं आम्हाला. पण अजून आम्ही तिथपर्यंत गेलेलो नाही आहे माहिती घ्यायला, त्यांच्याशी बोलायला. पण समजा जर असं जर करायचं झालं तर हे जे आत्ता मी करते ते योग्य आहे का अयोग्य आहे, ह्या विचारातच गेले दोन तीन दिवस मी आहे की मी काय करू मला समजत नाही आहे. एक मन म्हणतंय की जी संधी आली आहे जॉब करायची ती घे, पण दुसरं मन म्हणतंय की आत्ता तिला गरज आहे, तिला अजून बोलता येत नाही, शिशू झालेली कळत नाही, म्हणजे सांगता येत नाही. आणि असं असताना आणि ती धडपडी आहे मुळात, सारखं चढ उतार किंवा अशा गोष्टी ती करत राहते, त्यामुळं काळजी वाटते. आणि ह्या सगळ्या विचारातच गेले दोन तीन दिवस मी आहे, मला सुचत नाही आहे सध्या मी काय करू ते. तुम्हाला मला काही सजेस्ट करायचं असेल तर तुम्ही तसं सांगू शकाल तर प्लीज कमेंट करा, कारण मला खरंच ह्या कन्फ्युजनमधनं बाहेर यायचं आहे, जी आता माझी मेंटल स्टेट आहे कन्फ्युजनची, की काय करू आणि काय नको, तर ह्याच्यातनं मला बाहेर यायचं आहे. आणि त्याच्यासाठी प्लीज मला सांगा की मी काय करू ते, किंवा काहीतरी मार्ग म्हणजे मला निर्णय घेता येईल असा मार्ग तरी सुचवा, एवढंच सांगेन मी. बाकी सगळी कामं झालेली आहेत, सगळं आवरलेलं आहे आणि आता विचारांच्या ह्या गर्तेत न हरवता शांत डोक्याने झोपणार आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा मला सजेशन द्या आणि झोपून टाका निवांत, कारण रात्र झालेली आहे आता. पण प्लीज सजेशन देण्याचा नक्की प्रयत्न करा की मला निर्णय घेता येईल की मी काय करू शकते किंवा काय आपल्याला करता येईल या गोष्टीसाठी. त्यामुळे प्लीज माझ्यासोबत राहा.